लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, जीवा घरी परततो आणि खूप आनंदात असतो, कारण शेवटी त्याला त्याच्या बिझनेससाठी हवी असलेली Funding मिळालेली असते. तो आल्या आल्या उत्साहाने म्हणतो, नंदिनी, मला Funding मिळालंय. हे ऐकून नंदिनीही आनंदून जाते. दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. जीवा भावूक होऊन म्हणतो, नंदिनी, हे सगळं शक्य झालं ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. मला आयुष्यात खूप मोठं व्हायचंय, खूप पुढे जायचंय. त्यावर नंदिनी हसत म्हणते, हो नक्की, तुम्ही पुढे जालच जीवा, आणि तुमची बायको कायम तुमच्या मागे उभी असेल. जीवा म्हणतो, मागे नको नंदिनी, मला तू सोबत हवीयेस. दरम्यान दुसऱ्या बाजूला मानिनी काव्याला सगळ्यांसमोर बोललेली असते, जे पार्थला अजिबात पसंत पडत नाही. पार्थ मानिनीकडे पाहत म्हणतो, आई, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. मानिनी म्हणते, हो, मला ठाऊक आहे तुला माझ्याबद्दल बोलायचं आहे, चल मीच सांगते तुला. असं म्हणत ती पार्थला रूमच्या बाहेर घेऊन जाते, पण जाण्यापूर्वी काव्याकडे वळून ती कठोर सुरात म्हणते, माझ्या मुलाचा हात पुन्हा कधीच धरायचा नाहीये, शेवटचं सांगते. आणि इथेच हा प्रोमो थांबतो. आता पुढे काय घडणार याची उत्सुकता मात्र अधिकच वाढली आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.